पुलाअभावी रस्ता ठरतोय धोक्याचा. आर्वी विधानसभा मतदारसंघातील समस्या मांडत काजळी तालुक्यातील कारंजा घाडगे या गावाची निवडणूक झाली. जनतेने तुम्हाला आमदार, खासदार, संविधानिक ही पदवी दिली, परंतु आपल्या माध्यमातून शेतकरी शेतमजुरांकरिता आपण कधी निर्णय घेणार? काजळी गावालगतच्या नाल्यावर पूल होणार की नाही हा प्रश्न उपस्थित झाला आहे. तीन वर्षांपासून सतत जिल्हाधिकारी, आमदार, खासदार यांच्याकडे वारंवार निवेदन सादर करून सुद्धा शेतकऱ्यांचे प्रश्न काही मार्गी लागले नाही. या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न अत्याधिक प्रलंबित का आहेत असा प्रश्न येथे उपस्थित झाला आहे. पंचाहत्तर टक्के शेतकऱ्यांनी काजळी गावालगत असलेल्या धामणगाव बंधन रस्त्यावर छोटेसे पुलाची मागणी केली होती. या मागणीसाठी शेतकरी शेतमजूर पूल निर्मितीची वाट पाहत आहे. आता फक्त आंदोलन करण्याची वेळ येणार आहे का हा प्रश्न निर्माण झाला आहे. सामाजिक कार्यकर्ता रोशन वरठीने आंदोलनाची चेतावणी दिली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.
नमस्कार मित्रांनो, मी रोशन वरठी. आर्वी विधानसभा क्षेत्रातील कारंजा तालुक्यातील एक छोटंसं काजळी गाव, या गावालगत एक छोटासा नाला आहे. त्या नाल्यावर नेहमी पूर येतो पावसाळ्यामध्ये. त्या संदर्भात आम्ही आमदार साहेब, खासदार साहेब, वर्धा जिल्हा कलेक्टर मॅडम यांच्याकडे आम्ही सादर निवेदन सादर केलेलं आहे, परंतु अद्यापही त्या निवेदनाची दखल यांनी घेतलेली नाही आहे. तीन वर्षापासून आम्ही या पुलासाठी पाठपुरावा करत आहे, परंतु या पुलाच्या मागणीकरता कोणी दखल घेत नाही आहे. आमची एक विनंती आहे प्रशासनाला, या कृषीप्रधान देशामध्ये या शेतकऱ्यांचे तुम्ही एक छोटासा पूल बांधू शकत नाही, एक मोठी खंत आहे. निवडणुकीच्या काळात तुम्ही जनतेपासून मतं घेता, घरोघरी येता, आम्ही हे करू आम्ही ते करू असे खोटे आश्वासन देता. आता तुमचे आश्वासन गेले कुठं? आणि ज्या खासदारानं आमदारानं जे आम्हाला आश्वासन दिलं तर आम्ही या लवकरात लवकर पूल करू, तीन वर्षापासून तुम्ही झोपले आहे का? हा आमचा प्रश्न आहे तुम्हाला. तुम्ही या पुलाचा निर्णय लवकरात लवकर लावला नाही तर आम्ही या पुलाच्या संदर्भात आम्ही आंदोलन करू, हीच माझी विनंती आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणं आहे की लवकरात लवकर याचा तुम्ही या या संदर्भात तुम्ही मार्ग काढावा, हीच नम्र विनंती.
राहते वावरामध्ये आम्हाला दोन दोन दिवस जाता नाहीत. आमचे चारा पाण्याचे पहिलं बिन पाण्याचे राहते, चाऱ्याचे राहते. दोन शब्द आम्ही संपवतो.